नमस्कार, मी गीता उपासनी. नवरात्रीच्या निमित्ताने आद्य शंकराचार्यांनी रचलेल्या श्री भवानी अष्टकम या स्तोत्रावर मी थोडंसं बोलणार आहे. श्री भवानी अष्टकम ही आद्य शंकराचार्यांची एक विलक्षण रचना आहे. शंकराचार्यांचा अत्यंत बालवयातच महान तत्वज्ञ, महान कवी, महान धर्मज्ञ असा विकास झाला होता. त्यांचा हा थोर जीवनक्रम सांगणारा एक यथार्थ श्लोक प्रसिद्ध आहे. अष्टवर्षे चतुर्वेदी, द्वादशे सर्वशास्त्रवेद, षोडशे कृतवान भाष्यम, द्वात्रिंशे मुनिरभ्यगात. वयाच्या आठव्या वर्षापर्यंत त्यांचं चारही वेदांचं अध्ययन पूर्ण झालं होतं. बारावं पूर्ण व्हायच्या बेताला ते सर्व शास्त्रांचे अधिकारी विद्वान झाले होते. सोळाव्या वर्षात पोहोचले तेव्हा उपनिषद, भगवद्गीता आणि ब्रह्मसूत्र यावर अलौकिक भाष्य लिहून ते जगद्गुरु या पदवीला पोहोचले होते. त्यानंतर सोळा वर्ष आसेतु हिमाचल भारत भ्रमण करून त्यांनी धर्मस्थापना केली आणि आपलं जीवित कार्य सफल झालं या धन्यतेच्या भावनेने बत्तीसाव्या वर्षी त्यांनी हिमालयात आपला देह ठेवला आणि ते त्यांच्या मूळ शिवस्वरूपात विलीन झाले. अशा अत्यंत ज्ञानी, तपस्वी आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण सुवर्णमय करणाऱ्या महान जगद्गुरूची तुलना अशा एखाद्याशी ज्याने सगळं आयुष्य उन्मत्त होऊन अज्ञानात, अपराधात घालवलेलं आहे आणि असं करत करत वार्धक्य आल्यामुळे कोणतीही तपस्या करण्याची आणि मिळालेलं अमूल्य आयुष्य सार्थकी लावायची कुठलीही संधी ज्याला उरली नाही, अशा नतद्रष्ट माणसाशी होऊ शकत नाही. बालवयातच सबंध देशभर ज्यांच्या शिष्यशाखा विस्तारल्या आहेत असे पूजनीय आद्य शंकराचार्य कुठे, आणि असा एखादा ज्याला त्याच्या अत्यंत निंद्य वर्तनामुळे आपलं म्हणणारं कुणीच उरलं नाही किंवा स्वतःलाच वार्धक्य आल्यामुळे ज्याचे माता पिता आणि कित्येक सगळे सोयरे ज्याला मुळातच उरले नाही, असा आता असहाय झालेला दीन वृद्ध कुठे. पण अशाही दयनीय अवस्थेला पोहोचलेल्या वृद्धावस्थेसह रोगांनीही जर्जर झालेल्या व्यक्तीला सुद्धा तिच्या निरर्थक जीवनाचं सार्थक करण्याचा मार्ग परमदयालू भगवान शंकराचार्य दाखवतात.
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती किंवा मायबापाहुनी बहुमायवंत, हे संतांचं सुलक्षण तुकाराम महाराजांनी सांगितलं. ते शंकराचार्यांना कसं लागू पडतं ते आपण या भवानी अष्टकाच्या उदाहरणावरून पाहू. आता एखाद्या विषयी सहानुभूती असणं म्हणजे काय असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे दिव्य स्तोत्र आहे. वास्तविक सहानुभूती हा शब्दच किती बोलका. एखाद्याच्या दुःखाची अनुभूती म्हणजेच अनुभव त्याच्यासह स्वतः घेणं म्हणजे सहानुभूती. थोडक्यात एखाद्या दुःखिताच्या ठिकाणी आपण स्वतःच आहोत अशी कल्पना करणं आणि त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपण जे केलं असतं ते त्या दुःखितासाठी करणं म्हणजे सहानुभूती दर्शवणं. या संदर्भात मला एक उर्दू शेर सांगावासा वाटतो. तो शायर म्हणतो, दिल की लगी हुई दिल को लगा के देख, मैं जिस मुकाम पर हूँ वहां खुद को बुला के देख. माझ्या विदीर्ण झालेल्या मनाला ज्या असहनीय यातना झाल्या त्या तुझ्या मनाला झाल्या असं मानून बघ. मी ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत स्वतःला समजून बघ. आयुष्य व्यर्थ गेलेला, मिळालेल्या दीर्घायुष्यामधला सोन्याच्या मोलाचा क्षण आणि क्षण ज्यांनी मातीच्या मोलाने घालवलाय आणि आता आयुष्याच्या शेवटच्या पर्वात पश्चाताप दग्ध झालेला हा वयोवृद्ध जणू शंकराचार्यांना विनवतोय की आता मला आत्मकल्याणाचा काहीतरी उपाय सुचवा. आणि त्याची आर्त हाक ऐकून ते दयार्द्र झाले आहेत आणि थेट त्याच्या भूमिकेत शिरून त्यांनी काय करायला हवं याचं प्रात्यक्षिक करतात. माता पिता बंधू असे कित्येक आप्त स्वकीय हृदयापासून ज्यांनी आपल्यावर प्रेम केलं आणि आपल्याला जीवापाड जपलं, आपलीही ज्यांच्यावर निस्सीम प्रीती असत आली आहे ते दिवंगत झाले. जीवित असलेले सगळे सोयरे पुत्र मित्रही आपण दीन अवस्थेत असल्यामुळे आपल्यापासून दूर गेलेले. अशा अवस्थेत आपलं म्हणावं असं कुणीही राहिलं नाही. तेव्हा एक जाणीव होते की ज्याची आतापर्यंत आराधना करणं तर दूरच, पण आपण कधीही ज्याची जाणीवही स्वतःला होऊ दिली नाही तो आपला परात्पर पिता परमेश्वर हा आपल्याला सोडून गेलेला नाहीये. कारण त्याचं स्थानच प्रत्येक जीवमात्राच्या ठिकाणी आहे. अन्य लोक भले त्याला उपरवाला किंवा the father in heaven म्हणत असतील, पण भगवान आपल्याला सांगतायत ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठति. त्यामुळे हाक द्यायची तर हृदयातल्या त्या ईश्वराला द्यायची.
तुम्हाला कोणी कितीही सोडून गेलं तरी हा हृदयातला ईश्वर शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यातच असतो. मग भले तुम्हाला त्याची पूजा अर्चा कशी करायची याचं ज्ञान नसो, भले तुम्ही कितीही अपराध केले असो, पण त्याला जागवण्यासाठी आणि त्यांनी तुम्हाला सद्गती द्यावी यासाठी तुम्ही त्याला अनन्य भावाने शरण मात्र गेलं पाहिजे. अनन्य भाव म्हणजे माझं दुसरं तिसरं कुणी नसून तोच माझा एकमेव त्राता आहे ही भावना. आणि एकदा काही भावना स्थिर झाली की मग त्याला साकडं घालताना आपली सगळी दुर्बलता त्याच्यासमोर प्रकट करायची, जसं रोगी डॉक्टरला आपली सगळी शारीरिक दुखणी सांगतो तशी. भक्तिपूर्ण अंतःकरणाने केलेल्या या कथनाला म्हणतात आत्मनिवेदन. हे आत्मनिवेदन परमेश्वराला करायचं, पण जगात आपला सनातन हिंदू धर्म हा असा एकमेव धर्म आहे की जो ईश्वराला स्त्री रूपातही भजतो. खरं तर स्त्री रूपात तो ईश्वराला जगन्माता समजतो आणि तिची आराधना करतो. आद्य शंकराचार्यांचं हे भवान्यष्टक म्हणजे परमेश्वरी भवानीची आठ सुंदर श्लोकात केलेली आळवणी. ही आळवणी एका वृद्ध, दीन, रोगग्रस्त आणि अज्ञानी भक्ताच्या रूपात त्यांनी केली, जी सर्वच भक्तांनी गिरवायला धडा म्हणून अतिशय उपयुक्त आहे. भक्तांच्या वतीने आचार्य तिला कळकळून विनवून सांगतायत, हे भवानी, तूच माझं सर्वस्व आहेस. माता, पिता, बंधू, कन्या, पुत्र इत्यादी आपतेष्टच काय, पण विद्या आणि थेट माझं हे अस्तित्व सुद्धा माझं नाही. माझं म्हणून काही असेल तर ते तू आणि तूच आहेस देवी. माझी गती म्हणजे माझं पुढचं मी पण माते तुझ्यातच विलीन होणार आहे. तूच माझा एकमेव आणि सर्वस्वी आधार आहेस. ह्या अपार म्हणजे ज्याचा पैलतीर दिसत नाही अशा संसार सागरात असताना माझ्या मनात माझ्या भवितव्याविषयी भयानक भय निर्माण झालंय आणि मी त्या जीवन सागरात गटांगळ्या खातो. या पापमय जगात नाना लालसा आहे, लोभ आहे, त्यांनी मी लडबडलो आणि मी त्यामुळे उन्मत्त झालो. मला ना दानाचं भान आहे ना ध्यानाचं ज्ञान आहे. तंत्र, मंत्र, स्तोत्र, पूजा यातलंही मला काही कळत नाही. पुण्यकृत्य कोणतं हेही मला कळत नाही. तीर्थक्षेत्र काय, मुक्ती काय, मोक्ष काय, भक्ती काय किंवा व्रत काय, मला या कशाची जाणीवही नाही. मी अतिशय पापमय कर्म करणारा, अत्यंत वाईट लोकांच्या संगतीत राहणारा, वाईट गोष्टी करण्याची बुद्धी असलेला, नको त्या सवयींचा आणि लोकांचा दास झालेलो.
मनुष्य कुलाला साजेसं असं आचरणही मी करत नाहीये. माझा कल दुराचारांकडे आहे. माझी दृष्टीही वाईट आहे. नको ते बोलण्यात माझा नेहमीच हातखंडा आहे. मी ब्रह्मा, विष्णू, शिव, इंद्र, सूर्य, चंद्र किंवा अन्य कोणत्याही देवतेला मुळीच जाणत नाही. वाद करताना, दुःखात असताना, अपराध करताना, प्रवासात, जल, अग्नी, पर्वत, शत्रू, अरण्य अशा प्रकारच्या संकटात मी असताना आश्रय घ्यायला नेहमीच योग्य असलेली तू माझं रक्षण कर. मी नेहमीच अनाथ, दरिद्री, वृद्धावस्था रूपी रोगाने युक्त, रोगी, अत्यंत दुर्बल, दीन, मुखावर मंदपणाची झाक असलेला, संकटग्रस्त आणि जवळजवळ नष्ट झालेलो. हे भवानी, हे शंकरी, केवळ तू आणि तूच माझी एकमेव आधार आहेस. भगवान शंकराचार्यांनी केलेलं हे वर्णन संसारग्रस्त असलेल्या आपल्यासारख्या सामान्य माणसाचं आहे. ते स्वतः तर पूर्ण शिवरूपच झालेले आहे, पण सामान्य माणसाला दुःखातून पूर्ण मुक्ती देणारी ही दिव्य प्रार्थना त्यांनी या भवान्यष्टकातून केलेली आहे. अशी प्रार्थना अत्यंत कळकळीने केली तर देवी प्रसन्न होऊन अशा वाया गेलेल्या व्यक्तीला सुद्धा मानवाचा पुनर्जन्म देईल आणि पुढील जन्मात तरी त्यांनी नरदेहाचं सार्थक करावं म्हणून त्याला सद्बुद्धी देईल. आपणही याच भावनेने या स्तोत्राचं पठण श्रद्धापूर्ण अंतःकरणाने करून धन्य होऊया. saptahik vivekचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.